नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे आख्खा मसूर. मी ज्या प्रकारे आख्खा मसूर बनवते त्या प्रकारे मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी डाळ रात्रभर भिजत ठेवलेली. एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये दोन मोठे बारीक चिरलेले कांदे टाकायचे. ही भाजी तुम्ही पातेल्यामध्ये पण बनवू शकता आणि कुकरमध्ये पण बनवू शकता. कांदे छान दोन ते तीन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडे खडे मसाले टाकून घ्यायचे. खडे मसाले पण तेलामध्ये काही सेकंद छान परतून घ्यायची. कांदा मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण छान तेलामध्ये मिक्स करायचा. आता यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं. आता यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची. दोन चम्मच लाल तिखट टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चम्मच मी गरम मसाला टाकलेला आहे. सगळे मसाले छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिट छान मसाला शिजवून घ्यायचा. मसाला व्यवस्थित शिजलेला आहे, तेल पण सेपरेट झालेलं. आता यामध्ये भिजवून घेतलेली मसुरीची डाळ टाकून घ्यायची. मसुरीची डाळ मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. मसुरीची डाळ पाच मिनिट झाकण ठेवून व्यवस्थित मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची. दोन ते अडीच ग्लास उकळतं पाणी मसुरीच्या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असते, जेव्हा केव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाणी टाकल्यामुळं भाजीला तर्री पण छान येते आणि चविष्ट अशी भाजी पण तयार होते. भाजी पंधरा ते वीस मिनिट छान शिजवून घ्यायची. यापेक्षा थोडा जास्त पण वेळ लागू शकतो. हीच भाजी जर कुकरमध्ये केली तर पटकन तयार होते. झाकण ठेवून मी भाजी वीस ते पंचवीस मिनिट छान शिजवून घेतलेली. मसुरीची डाळ व्यवस्थित शिजलेली बघू शकता तुम्ही. भाजीला तर्री पण छान आलेली आणि सुरेख असा कलर पण आलेला.
थोडी कोथिंबीर टाकायची. तयार झालेली आहे ढाबा स्टाईल अख्खा मसूर. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching my video.